नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA Live News Channel. Umarkhed शहरामध्ये बैलपोळा सण उत्साहाने साजरा. उमरखेड तालुक्यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळा हा सण साजरा करण्यात आला, परंतु दरवर्षीपेक्षा यावर्षी अतिशय साध्या पद्धतीने बैलपोळा सण साजरा करण्यात आला. 14 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून ते सलग 8 दिवस पावसाने झोडपून काढले. त्यातच इसापूर धरणा हा 100% भरल्यामुळे पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे असंख्य शेतकऱ्यांचे नुकसान झाले. यामध्ये शेती पिकाचे, जनावराचे, वस्तूचे, मालमत्तेचे असंख्य प्रमाणे नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. शेतकऱ्यांच्या हाती आलेला हातातोंडाचा घास नाहीसा झाला. त्यामुळे उमरखेड शहरामध्ये अतिशय साध्या पद्धतीने बैल पोळा सण उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यातच एक सामान्य कुटुंबातील शेतकरी किरण दीक्षित यांची आपण बघूया प्रतिक्रिया.
नमस्कार, मी किरण प्रसाद श्यामप्रसाद दीक्षित, उमरखेडचा रहिवासी असून एक शेतकरी कुटुंबातला व्यक्ती आहे. तरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पाहत आहे की पोळा हा सण जोश जल्लोषमध्ये आपण साजरा करताना दिसत आहे. तसेच जे काल आपल्या 8 दिवसा अगोदर नैसर्गिक आपत्ती झाली, त्या आपत्तीमुळे आपले शेतकरी बांधव थोडे खचलेले आहेत. तरी त्या अनुषंगाने हा सण हा वर्षातून एकदा येत असल्यामुळं आपण सर्वजण शॉर्टकटमध्ये का होईना पण पोळा हा आपण साजरा करत आहे. आणि आजच्या या 21व्या सदीमध्ये आपण पाहत आहे, सगळं तंत्रज्ञानाचं जीवन असून सुद्धा आज बऱ्याचशा शेतकऱ्याजवळ बैल उपलब्ध दिसत आहे. त्यामुळे आज पोळा हा सण पाहून आपल्याला सर्वांना आनंद वाटतो आणि बऱ्याच भरपूर प्रमाणामध्ये बैलांची संख्या पण आलेली आहे इथं. अशा प्रकारे इथे आज खडकपुऱ्यावर हनुमान मंदिर इथे पोळा हा सण साजरा होत आहे.